कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
शहरात सर्वत्र उष्णतेची लाट पसरली. प्रखर उन्हामुळे होणाऱ्या उष्माघातापासून बचाव करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याची नितांत गरज आहे. आरोग्य विभागाने नागरिकांसाठी मार्गदर्शक तत्त्वे आणि सूचना प्रसिद्ध केल्या आहेत. त्यानुसार नागरिकांनी पालन करणे आवश्यक आहे. उन्हाळ्यामध्ये शेतावर अथवा इतर मजुरीची कामे फार वेळ करणे टाळावे. कारखान्याच्या बॉयलर रूममध्ये काम करणे, काच कारखान्यातील कामे करणे कमी करावे. जास्त तापमानाच्या खोलीत काम करणे, घट्ट कपड्याचा वापर करणे टाळावे. अशा प्रत्यक्ष उष्णतेशी अथवा तापमानातील वाढत्या परिस्थितीशी सतत संबंध असल्याने उष्माघात होतो. थकवा येणे, ताप येणे, त्वचा कोरडी पडणे, भूक न लागणे, चक्कर येणे, निरुत्साही होणे, डोके दुखणे, रक्तदाब वाढणे, मानसिक बेचैन आणि अस्वस्थता, बेशुद्धावस्था असे लक्षणे दिसताच उपचार सुरू करणे आवश्यक आहे. रुग्णास हवेशीर खोलीत ठेवावे. खोलीत पंखे, कूलर ठेवावेत. वातानुकूलित खोलीत ठेवावे. रुग्णाचे तापमान खाली आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत. रुग्णास थंड पाण्याने आंघोळ घालावी. रुग्णाच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात. आईस पॅड लावावेत. आवश्यकतेनुसार शिरेवाटे सलाईन देण्यासाठी डॉक्टरकडे जावे. तहान लागलेली नसली तरी सुद्धा जास्त पाणी प्यावे. हलकी, पातळ आणि सच्छिद्र सुती कपडे वापरावेत. बाहेर जाताना गॉगल्स, छत्री, टोपी, बूट आणि चपलांचा वापर करावा. प्रवास करताना पाण्याची बाटली सोबत ठेवावी. उन्हात काम करत असलेल्या व्यक्तींनी डोक्यावर टोपी किंवा छत्रीचा वापर करावा. तसेच ओल्या कपड्यांनी डोके, मान आणि चेहरा झाकावा. शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होत असल्यास ओ आर एस, घरी बनवण्यात आलेली लस्सी, लिंबू पाणी, ताक इत्यादींचा नियमित वापर करावा. अशक्तपणा, स्थूलपणा, डोकेदुखी, सतत येणारा घाम ही उन्हाचा झटका बसण्याची चिन्ह समजावीत. चक्कर येत असल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गुरांना छावणीत ठेवावं, तसेच त्यांना पिण्यासाठी पुरेसे पाणी घ्यावे.
घरे थंड ठेवण्यासाठी पडदे, शटर आणि सनशेडचा वापर करावा. तसेच थंड पाण्याने वेळोवेळी स्नान करावे. कामाच्या ठिकाणी जवळजवळ थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. सूर्यप्रकाशाशी थेट संबंध टाळण्याचे कामगारांना सूचित करावे. पहाटेच्या वेळी जास्तीत जास्त कामाचा निपटारा करावा. बाहेर कामकाज करताना मध्ये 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 ब्रेक घेऊन नियमित आराम करावा. गरोदर महिला कामगार आणि आजारी कामगारांची अधिक काळजी घ्यावी. रस्त्याच्या कडेला उन्हापासून संरक्षणाकरिता शेड उभारावेत. जागोजागी पाणपोईची सुविधा उभारावी. लहान मुले किंवा पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या किंवा पार्क केलेल्या वाहनात ठेवू नये. दुपारी बारा ते साडेतीन कालावधीमध्ये उन्हात बाहेर जाणे टाळावे. गडद, घट्ट आणि जाड कपडे घालण्याचं टाळावं. बाहेर तापमान अधिक असल्यास शारीरिक श्रमाची कामे टाळावीत. उन्हाच्या कालावधीत स्वयंपाक करण्याचं टाळावं. तसेच मोकळ्या हवेसाठी स्वयंपाकघराची दारे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात. शरीराचे जास्त तापमानात नुकसान होत असते, यात सुरक्षित राहावे. उष्माघातामुळे झालेल्या मृत्यूनंतर आता उष्णतेमुळे जाणवणाऱ्या समस्यांकडे अनेक जण बारकाईने लक्ष देऊ लागलेत. यात स्वतःच्या काळजीसाठी प्रत्येकाने उन्हाळ्यात घराबाहेर पडताना स्वतःची एक पाण्याची बॉटल कॅरी केली पाहिजे. चाळीस अंशापेक्षा जास्त तापमान वाढल्यास शरीरात बरेच फरक दिसतात. एप्रिल महिन्यापासूनच तीव्र उष्णतेच्या झळा सहन कराव्या लागतात. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशातील अनेक राज्यांमध्ये तापमानात मोठी वाढ झालेली दिसून येते. संपूर्ण उत्तर भारतात तापमान त्रेचाळीस अंशावर जाऊन पोहोचलंय. येत्या काही दिवसांमध्ये तापमानात तीन अंशांनी वाढ होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यात महाराष्ट्रातही तापमान सतत वाढ होते. सकाळी आठ वाजता सूर्याची किरणे तीव्र होऊ लागलेत. यामुळे काही दिवस राज्यात कडक ऊन सहन करावं लागणार असल्याचं म्हटलं जात आहे. हवामान बदलामुळे उष्णतेशी निगडीत आजारांप्रमाणेच अन्न सुरक्षेचा प्रश्न आणखी गंभीर बनतो आणि संसर्गजन्य रोगांचा प्रसार वेगानं होतो आहे. निरोगी आयुष्यासाठी स्वच्छ हवा, स्वच्छ आणि पुरेसं पेयजल, पुरेसं आणि सकस अन्न आणि सुरक्षित निवारा या गोष्टींची गरज असते. पण हवामान बदलामुळे काही गोष्टी मिळणं कठीण होत असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेने प्रकाशित केलेल्या अहवालात म्हटलं आहे. तापमान, हवामान बदलामुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होतात. याची यादीत डब्ल्यू एच ओ ने प्रकाशित केलेली आहे. अतितीव्र नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या दुखापती आणि मृत्यूदूषित पाण्यातून पसरणारे आजार, डायरिया, कुपोषण, अन्नावाटे पसरणारे आजार, प्राण्यांवाटे माणसांमध्ये पसरणारे रोगजंतू, डास किंवा कीटक चावल्याने होणारे आजार, हृदयरोग, कॅन्सर, मानसिक आरोग्याच्या समस्या हे प्रश्न हवामान बदलामुळे आणखी वाढत असल्याचा इशाराही डब्ल्यू एच ओने दिला आहे. त्यामुळे दरवर्षी दोन लाख पन्नास हजार अतिरिक्त मृत्यू होतील असं भाकीतही डब्ल्यू एच ओने वर्तवलं आहे. संयुक्त राष्ट्रांची मुलांसाठी काम करणारी संस्था युनिसेफनेही काही दिवसांपूर्वीच या संदर्भात एक अहवाल प्रसिद्ध केला होता. उष्णतेच्या वाढत्या लाटांपासून मुलांचं आणि कमजोर गटांचं संरक्षण करण्यासाठी निधी उभा करण्याची तातडीनं गरज आहे. प्रतिनिधी चक्रधर मेश्राम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.